कळंबस्ते फाटा ते धामणंद रोडवरील रस्त्यांवर खड्डे पडून रस्त्यांची दुर्दशा झाल्याने अनेक अपघात होत आहेत. अनेकदा मागणी करूनही खड्डे भरले जात नाहीत. संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्यासाठी माजी सभापती शौकतभाई मुकादम यांनी व त्यांच्या समर्थकांनी अशा अनोख्या पद्धतीने खड्ड्यांमध्ये फटाके वाजवून दिवाळी साजरी केली व संबंधित अधिकाऱ्यांना इशारा देऊन त्यांची झोप उडवली. तसेच लवकरात लवकर खड्डे बुजवण्यात आले नाही तर संबंधित अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर फटाके वाजविण्यात येतील असाही इशारा दिला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
हे बघा, आज आम्ही कळंबस्ते फाटा ते धामणं रस्त्याच्या जे खड्डे दुरावस्था झाली आहे त्या खड्ड्याजवळ आम्ही थांबलेलो आहोत. या भागातल्या सगळ्या ग्रामपंचायतींनी मागणी केली की हे सगळे खड्डे भरा, तर दिवाळीपूर्वी हे खड्डे भरून झालेले नाही आणि तरी सुद्धा हे खड्डे एवढ्या इथे बरेचसे अपघात झालेले आहेत. त्यामुळं या खड्ड्याजवळ फटाके वाजवून आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत, कारण हा फटाक्याचा आवाज त्या अधिकाऱ्यांच्या कानात गेला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी हे सगळे जे लोक लोकप्रतिनिधी सगळे सरपंच वगैरे जमलेले आहेत ते आम्ही फटाके या ठिकाणी वाजवतोय. आणि खड्ड्यात खड्ड्यात कशा पद्धतीचा असतो आणि आम्ही का फटाके वाजवले हे अधिकाऱ्याला समजण्यासाठी या ठिकाणी आम्ही फटाके वाजवत आहोत. या फटाक्याच्या आवाजाने जर हे खड्डे भरून झाले नाही तर जे संबंधित खेड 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 बी बी एड सीच्या अखत्यारीमध्ये, सार्वजनिक बांधकामच्या अखत्यारीमध्ये हा रोड येतो, मग त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आम्हाला फटाके वाजवायला लागतील. हे आम्ही त्यांना आधी सूचना इथं फटाके वाजवून देत आहोत.
आंदोलन करण्यात येईल.